21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.
गेल्या अनेक वर्ष या दुष्काळी भागातला वरदान ठरणारा निळवंड्याचा प्रकल्प आता पूर्ण झाला आहे. तर निळवंड्याच्या कालव्यामध्ये उद्यापासून आपण पाणी सोडतोय. त्यामुळे दोन्ही कालव्याला, उजव्या आणि डाव्या कालव्याला, दोन्ही कालव्यात निळवंड्याला आपण पाणी सोडतोय आता उद्यापासून. आणि भोजापूरचे पाणी वाढतं आज उद्याकडे. हा, तिथे थोडा वरच्या भागामध्ये बऱ्याच चारीमध्ये घाण आहे, ते खरं जलसंपदाचं काम आहे. कधी करणार तुम्ही याचं एक साफचारी साफसफाई काय ते पोकलेन घ्या ते करून टाका. ते काय त्या चारी त्या गचपणामुळे काय पाणी पुढे निघत नाही. करून घ्या काय युद्ध तोड करायचं. मी किती साहेबांना विनंती केलेली आहे की आपल्या एखादा मशीन देऊन ते काम आपल्याला पूर्ण, दोन मशीन द्यायला तयार आहे, तर तुमची अडचण काय राहिली आता?
पोखरकर नेत्रालय. आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.